जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो महाराष्ट्रीयन स्टुडंटसाठी आहे की जे की या वर्षी दहावीची परीक्षा सुटणार आहे आणि यामध्ये आपण बघणार आहोत की दहावीनंतर त्यांना कुठले ऑप्शन्स राहतात शिक्षण घेण्यासाठी किंवा करिअरचे कु कुठले ऑप्शन्स असतात, हे आपण हा ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पॅरेंट्स आणि स्टुडंटसाठी दोघांसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की दहावीनंतर कुठलं करिअर निवडायचं आणि खूप जास्त माइंडमध्ये कन्फ्युजन असेल तर फ्युचरसाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, तुम्ही Maharashtra मध्ये सध्या दहावीचं शिक्षण घेत आहात, त्यामध्ये एस एस सी बोर्ड असेल, C B S C, I C S C कुठलेही बोर्ड असेल, तुमच्या माइंडमध्ये दहावीनंतर काय करायचं, दहावीपर्यंतचं शिक्षण तर झालं, परंतु आता माइंडमध्ये कन्फ्युजन असेल, त्यानंतर प्रेशर येईल, त्यानंतर रॉंग रॉंग गायडन्स भेटेल काहींकडून आणि त्यामध्ये तुम्हाला लक्षात येणार नाही की माझं करिअर कुठं स्पॉईल झालं. करिअर स्पॉईल होण्याच्या आधी जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की आपलं करिअर दहावीनंतर काय करता येऊ शकतं. दहावीनंतर विद्यार्थ्यांना घराघरात ऐकू येतं की सायन्स घे, त्यानंतर काहींना सांगितलं जातं की कॉमर्स सेफ आहे, आर्ट्स म्हणजे काहीच अर्थ नाही, असं विद्यार्थ्यांना सांगितलं जातं. कोणी म्हणतं की डॉक्टर व्हायचं आहे मला, कोणी म्हणतं मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, किंवा कोणी कोणाला काही सांगतात. मुलांची कॅपॅसिटी काय आहे ते चेक केलं जात नाही आणि मुलांना बेसिक्स किती येतात, मुलाचा इंटरेस्ट कशात आहे, त्यामुळे आपलं पॅरेंट्सही कन्फ्युजनमध्ये असतात. आणि मग मुलांचं एकच असतं की माझ्या मित्रांनी एका पर्टिक्युलर कॉलेजला कुठेतरी ॲडमिशन घेतलेलं आहे, कोचिंगला जॉईन केलेलं आहे आणि मला पण तिथंच जॉईन करायचं आहे. आणि ॲम्बिशन खूप मोठं असतं, परंतु मग आपला इंटरेस्ट, आपली कॅपॅसिटी, आपलं फॅमिली बॅकग्राऊंड आणि फायनान्शियल रियालिटी या सगळ्यांचा विचार करता आपलं लाँग टर्म काय गोल असलं पाहिजे किंवा शॉर्ट टर्म आपल्याला काही गोल कंप्लीट करून आपल्याला काहीतरी करिअरचं ऑप्शन निवडता येऊ शकतं का, याबद्दल आपण विचार नक्कीच केला पाहिजे. रॉंग स्ट्रीममध्ये जर तुम्ही गेलात तर तुमचं पूर्ण करिअर त्या ठिकाणी स्पॉईल नाही म्हणता येणार, पण जिथं तुमचं पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियलने तुम्हाला वर्क करता येणार नाही. पहिलं आता आपण समजून घेऊया की सायन्स घेतलं, अकरावी सायन्सला ॲडमिशन घेतलं, physics chemistry mathematics, physics chemistry bio biology. तर सायन्स हे कोणासाठी आहे? तर सायन्स ज्यांचं स्ट्रॉंग स्ट्रॉंग सब्जेक्ट्स आहेत, ते स्ट्रॉंग सब्जेक्ट्समध्ये त्यांचं मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग असेल, सायन्स बेस असेल, तर तो विद्यार्थी चांगलं सायन्समध्ये करू शकतो. किंवा डेली स्टडीची हॅबिट आहे त्याला, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायची पुढे, तर त्याच्यासाठी सायन्स एक चांगला ऑप्शन आहे. इंजिनिअरिंग करा. इंजिनिअरिंग जर करायचं असेल तर तुम्हाला जे डबल ई सी ई टीचं घ्यावं लागेल.
नंतर दुसरा ऑप्शन उरतो की मेडिकलचा, त्यासाठी नीटची एक्झाम द्यावी लागते. नंतर काही विद्यार्थी म्हणतात की मला एन डी ए करायचं आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमीचा कोर्स करायचा आहे किंवा डिफेन्समध्ये जायचं आहे, तर त्यांच्यासाठी एन डी ए सर्वाधिक बेस्ट आहे. रिसर्च करायचा असेल तर तेही त्याच्यासाठी बेस्ट आहे. सायन्स इझी आहे का? तर सायन्स इझी नाही, इंटरेस्ट नसेल तर खूप प्रेशर येतो. जुन्या काळामध्ये म्हणजे पाच दहा वर्षापूर्वी विद्यार्थ्यांना विचारलं की बाबा रे सायन्सचा तुझा फर्स्ट डे कसा होता किंवा सेकंड डे कसा होता, त्यावेळेस विद्यार्थी नेहमी आम्हाला सांगायचे की त्या ठिकाणी पहिल्या दिवशी गेलो मला काहीच समजलं नाही, दोन तीन महिने मला काही समजत नव्हतं, कारण मीडियम चेंज होतं आणि त्यामुळे प्रेशर विद्यार्थी हँडल करू शकत नाही. आता आली गोष्ट कॉमर्सची. कॉमर्समध्ये ज्या विद्यार्थ्यांना नंबर आवडतात, बिझनेस आवडतो, फायनान्स आवडतो, प्रॅक्टिकल थिंकिंग आवडते, तर ते विद्यार्थी कॉमर्स निवडू शकतात. त्यामध्ये C A, C S, C M A, B B A, M B A, त्यानंतर बँकिंग, नंतर एंटरप्रिन्युअरशिप करायची असेल पुढे जाऊन तर ते विद्यार्थी कॉमर्स नक्कीच करू शकतात. कॉमर्समध्येही हाय पोटेन्शियल आहे जर तुम्ही त्या ठिकाणी स्किल डेव्हलप केलं तर. म्हणजे असं काही नाही की सायन्स चांगले की कॉमर्स चांगलं, परंतु ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहे बिझनेसमध्ये किंवा त्या रिलेटेड गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच कॉमर्सचा विचार केला पाहिजे. आता पुढची गोष्ट आहे की आर्ट्स. आर्ट्सला नेहमी अंडररेटेड बोललं जातं. आर्ट्सला की व्हॅल्यू नाही, लास्ट ऑप्शन आहे, कमी पर्सेंटेज आले तुला टेन्थमध्ये, मग तू आता आर्ट्सला जा. तर मग करिअर ऑप्शन म्हणून जर आर्ट्स तुम्ही घेतलं तर त्या ठिकाणी तुम्ही M P S C, U P S सीच्या एक्झाम देऊ शकतात. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्यामध्ये I S, I P S, I R S यासारख्या पोस्ट आहेत, किंवा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्यामध्ये तुमचं deputy collector, D Y S P किंवा इतर तहसीलदारसारख्या पोस्ट आहेत. लॉमध्ये जाऊ शकतात तुम्ही, टीचिंग फील्डमध्ये येऊ शकतात, सायकोलॉजिस्ट होऊ शकतात तुम्ही, जर्नलिझममध्ये येऊ शकतात, सोशल सेक्टरमध्ये चांगल्या पद्धतीने करू शकतात. जर तुमच्यामध्ये थिंकिंग करण्याची कॅपॅसिटी असेल आणि तुम्हाला लीडर बनायचं असेल किंवा लीड करायचं असेल, ग्रुपला लीड करायचं असेल, कम्युनिटीला लीड करायचं असेल, एखाद्या पॉलिटिकल पक्षासाठी काम करायचं असेल तर तुमच्यासाठी आर्ट्स हे सगळं सर्वाधिक बेस्ट ऑप्शन असू शकतं. फोर्थ ऑप्शन आहे डिप्लोमा आणि स्किल बेस्ड कोर्सेसचा. आता सध्याच्या घडीला डिप्लोमा खूप लोक म्हणतात की चला डिप्लोमाला जाऊया आणि पुढे लगेच दोन तीन वर्षानंतर तुम्हाला करिअरचे ऑप्शन लगेच सुरू होतील. तर डिप्लोमा कोणासाठी आहे? त्याला आधीपासूनच ठरवलं की मला इंजिनिअरिंगच बनायचं आहे, लवकर पैसे कमवायचे किंवा प्रॅक्टिकल नॉलेज घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी डिप्लोमा बेस्ट आहे. परंतु सगळेच डिप्लोमाला जात आहे. माझा मित्र डिप्लोमाला गेला, मी पण डिप्लोमाला जातो. डिप्लोमा कशासाठी करायचं आहे काही माहिती नाही. मग पॉलिटेक्निकचा डिप्लोमा असेल, I T आयचा, ॲनिमेशनचा, डिझाईनचा, स्किल इंडिया कोर्सेस आहेत खूप सारे.
या सगळ्यांचा जर विचार केला तर दहावीनंतर कन्फ्युजन असतं माइंड. यासाठी सगळ्यात सोपी आयडिया आहे की म्हणजे या ठिकाणी मिस्टेक काय करतात पॅरेंट्स पॅरेंट्स जनरली मिस्टेक करतात की फ्रेंड्सला बघून स्ट्रीम निवडतात किंवा पॅरेंट्स पॅरेंट्सचं प्रेशर आहे आणि माझ्या वडिलांना वाटतं की मी डॉक्टर व्हायला पाहिजे म्हणून मी नीटला ॲडमिशन घेतो आणि सायन्स घेतलं म्हणजे ते सक्सेस होईल लाईफमध्ये, हे एक आपल्याला थंब रूल आहे. किंवा लोकल कोचिंग तुम्हाला खोट्या प्रॉमिसेस सांगतील की नाही हे कर ते कर त्या पद्धतीने, आणि रिझल्ट फ्रस्ट्रेशन, नंतर मग ड्रॉप इयर ड्रॉप्स होतात, मग डिप्लोमाला गेला आणि पहिल्याच इयरला ब्लॅक बॅक लागले सब्जेक्ट, असा खूप इश्यू होतो. त्यामुळे करिअर प्लॅनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. स्मार्ट स्मार्ट फॉर्म्युला त्या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे किंवा त्यांच्या पालकांनी लक्षात ठेवला पाहिजे. पहिली गोष्ट आहे ते तुमचा इंटरेस्ट आहे का नाही, सेकंड गोष्ट आहे तुमची ॲबिलिटी आहे का नाही, आणि तिसरी गोष्ट आहे तुम्हाला गायडन्स आहे का नाही. म्हणजे एक इंटरेस्ट असेल, ॲबिलिटी असेल आणि प्रॉपर गायडन्स असेल तर तुम्ही लाईफमध्ये नक्कीच सक्सेस होऊ शकतात. मार्क्स मिळवणं हे फक्त तुमचं म्हणजे ॲम्बिशन नसलं पाहिजे. क्राऊड जो फॉलो करतो जो पाथ तो तुम्हीच फॉलोच केला पाहिजे असं नाही, तुम्ही वेगळं पण करिअर चॉईस करू शकतात. स्पेशल ॲडवाईस महाराष्ट्रीयन स्टुडंटसाठी आहे की रुरल इंडियामध्ये, रुरल Maharashtra मध्ये जे विद्यार्थी राहतात त्या विद्यार्थ्यांनी अर्बन स्टुडंटचं कम्पॅरिझननी आता तर ऑनलाईन एज्युकेशनमुळे ते सगळे एकच झालेले आहेत, परंतु संपूर्ण जो क्रायटेरिया आहे तो आधी समजून घेतला पाहिजे. आठ पंधरा दिवस महिनाभर तुम्ही वेगवेगळे काउन्सिलर असतील किंवा आमच्यासारखे सक्सेस अकॅडमीचे मेंटर्स असतील त्यांना तुम्ही फ्रीली कॉल करू शकतात किंवा करिअरबद्दल डाऊट्स विचारू शकतात. दहावीनंतर तुमचा घेतलेला डिसिजन हे तुमचं पुढचं करिअर ठरवत असतं, म्हणून तुम्हाला सक्सेस खूप जास्त उशिरा मिळतं एखाद्याला, त्याच्यासाठी त्यांनी दहावीला काहीतरी मिस्टेक केलेली असते किंवा करिअर निवडताना त्या ठिकाणी मिस्टेक केलेली असते. म्हणूनच माझं सर्व विद्यार्थ्यांना किंवा पालकांना एकच सांगणं आहे की जर समजा तुम्हाला दहावीनंतर कुठली स्ट्रीम सिलेक्ट सिलेक्ट करायची आणि करिअरची क्लॅरिटी येत नसेल किंवा कन्फ्युजन असेल, ॲप्टिट्यूड कशात आहे तो समजत नसेल, या विद्यार्थ्याचा इंटरेस्ट कशात आहे ते समजत नसेल आणि ऑनेस्ट गायडन्स पाहिजे असेल किंवा खोट्या प्रॉमिसेस नाही, ऑनेस्ट गायडन्स पाहिजे पाहिजे असेल तर तुम्ही आमची जी टीम आहे कर्नल संपत गोपालन सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी the success academy Nashik सोबत संपर्क साधू शकतात आणि आमची संपूर्ण टीम तुम्हाला नक्कीच यातून चांगला मार्ग देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हा सगळ्यांना दहावीच्या एक्झामसाठी ऑल the.